तुम्ही याआधी कोबीचे, सोयाबीनचे मनचुरियन नक्कीच खाल्ले असेल, पण आज आपण नेहमीपेक्षा जरा वेगळे आणि चवीला खूपच छान कुरकुरीत असे बटाट्याचे मनचुरियन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एका बटाट्यापासून आपण पोटभर मनचुरियन घरीच तयार करू शकतो. याची संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला एक लाईक करा. चला तर मग कुरकुरीत असे बटाट्याचे मनचुरियन कसे करायचे ते पाहूयात. बटाट्याचे कुरकुरीत मनचुरियन बनवण्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण त्याची साल काढून घेणार आहोत. तुम्हाला किती लोकांसाठी मनचुरियन बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बटाट्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. एका बटाट्यापासून एक प्लेटभर असे मनचुरियन तयार होते. आता आपल्या बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण त्याला एका खिसणीच्या साहाय्याने खिसून घेणार आहोत. शक्यतो मोठ्या खिसणीचा वापर करावा, त्याच्यामुळे त्याचे लच्छे छान असे मोठे मोठे येतात आणि ते दिसायलाही खूप छान दिसतं. तुमच्याकडे जर मोठी खिसणी नसेल तर तुम्ही बारीक खिसणीचाही वापर करू शकता. आता आपला बटाटा पूर्णपणे खिसून झाला आहे. एका बटाट्याचा साधारणतः एक प्लेट भरून इतका खीस तयार होतो. त्याला आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो धुतल्यामुळे कमी होतो आणि बटाट्याला चिकटपणा राहत नाही. आपण आता हा बटाटा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि एका चाळणीवरती त्याला आपण आणि एका चाळणीमध्ये आपण त्याला पाणी नितळण्यासाठी ठेवून देऊयात. म्हणजे त्या बटाट्याच्या खिसामध्ये ते अतिरिक्त पाणी आहे ते निघून जाईल. त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे बटाट्याला जो चिकटपणा आहे तो चिकटपणा पूर्णपणे निघून जातो आणि आपले मनचुरियन एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. त्याला अजिबातही चिकटपणा लागत नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या बटाट्यातलं पाणी पूर्णपणे नितळलं आहे. आता त्याला एकदा पिळून आपण एका प्लेटमध्ये त्याला काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा रेड चिली पावडर, हळद पावडर आणि धना पावडर असे बेसिकसे मसाले टाकून आणि 2 चमचे तीळ टाकून घेणार आहोत. आणि साधारणतः आपल्या बटाट्याचा खीस 1-1.5 कप आपल्या बटाट्याचा खीस झाला होता, तर आपण इथं अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 छोटे चमचे गव्हाचं पीठ टाकणार आहे. तुमच्या बटाट्याचा खीस किती झाला आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता आपण त्याला छान असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. बटाट्यामधलं पाणी जरी आपण काढून घेतलं असलं तरी बटाट्यामध्ये जो ओलावा असतो त्याच्यामध्ये हे पीठ मळलं जातं. वरून अजिबात एक थेंबही पाणी घालावं लागत नाही. त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि छान असं मळून घेऊया. आपलं पीठ छान असं मिक्स झालंय. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा शेजवान चटणी टाकणार आहोत. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त कोणती चटणी आवडत असेल तर ती तुम्ही तीही वापरू शकता. शेजवान चटणी चवीला थोडी तिखट असते म्हणून मी 1 चमचाच वापरला आहे. तुम्हाला तर अजून तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्तही तिखट वापरू शकता. आता त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा छान असा गोळा तयार होतो आणि लगेचच आपण मनचुरियन तयार करायला घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवणार आहोत. मनचुरियन बनवताना छोटे छोटेच बॉल्स बनवायचे म्हणजे ते इझिली तळले जातात आणि खातानाही खुसखुशीत लागतात. कारण इथं आपण कच्च्या बटाट्याचा वापर केला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याला तळून घ्यायचं आहे. आपले बटाट्याचे मनचुरियन बनवून तयार झालेत. आता आपण त्याला फ्राय करून घेऊयात. तर त्याला तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. त्याला आता आपण मध्यम आचेवरती छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपलं तेल छान असं तापलंय. आता आपण त्याच्यात आपले बॉल सोडून घेऊया. इथं आपल्याला गॅसची फ्लेम खूप हाय पण करायची नाही आहे, त्याला पण लो टू मीडियम फ्लेमवरती याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आपला बटाटा आतमधून पण व्यवस्थित भाजला पाहिजे आणि त्याला कुरकुरीत पण आला पाहिजे. त्याच्यासाठी याला भाजायला 3 ते 4 मिनटं लागतात. आपलं तेल छान असं तापलंय. आता आपले मनचुरियन आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. नेहमीच त्याच त्याच चवीचं मनचुरियन खाऊन कधीतरी कंटाळा येतो, मग तुम्ही हे झटकन आणि पटकन होणारे बटाट्याचे मनचुरियन पटकन बनवू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये बटाटा हा नेहमीच अवलंबून असतो आणि घरातल्या बेसिक सामानापासून आपण छान असं बटाट्याचं मनचुरियन बनवू शकतो. आपले मनचुरियन छान असं भाजून झाले. आता आपण त्याला बटर पेपरवरती काढून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावर जे अतिरिक्त तेल आहे ते निघून जाईल.
जे राहिलेले आपण बॉल्स तयार केले होते त्याला पण आपण तळून घेऊयात। हे बटाट्याचे मनचुरियन चवीला खूपच छान लागतात आणि पटकन असे बनून तयार होतात। पावसाळ्याच्या दिवसात सारखंच काहीतरी बनवावं लागतं, तर तुम्ही असे झटकन आणि पटकन मनचुरियन तयार करू शकता। तुम्हाला पण ह्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा। अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकन ऑन करा। धन्यवाद।